राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष shashikant shinde हे आपल्याशी बोलण्यासाठी आहेत. अ, साहेब, काय सांगाल, सध्या जे काय पक्षाची परिस्थिती आहे त्याच्या अनुषंगाने तुम्ही त्याचं विश्लेषण कशा पद्धतीने कराल?
नाही, आमचा नेते जे आहेत ते आदरणीय पवार साहेब, ज्यांचं महाराष्ट्र आणि देशाचं नेतृत्व करत असताना महाराष्ट्राच्या पूर्णपणाने लोकांचे एक लोकप्रिय नेतृत्व म्हणून आहे. पक्ष फुटीनंतर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी, सुप्रियाताई असलेल्या सगळ्यांनी पक्ष मजबूतीने उभा केलेला होता आहे. आज त्यांच्यानंतर माझ्यावर ही जबाबदारी येत असताना मी आजच आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुण्यापासून आता साताऱ्यामध्ये, साताऱ्यातून मग कराड, कराड येथे यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळाला वंदन करून मग तिथून त्यांची प्रेरणा आशीर्वाद घेऊन भविष्यकाळामध्ये वाटचाल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याची परिस्थिती, सध्या पक्ष मजबूत करणं, संघटना मजबूत करणं, मी पाहतोय की पक्षफुटीनंतर नेते जरी गेले तरी कार्यकर्त्यामध्ये पवार साहेबांच्या बद्दलची एक आपुलकीची, प्रेमाची भावना आहे, त्याचं प्रत्यंतर मला येत आहे.
तुमचं आता प्रमुख नेमकी काय, कोणती कोणती तुमची धोरणं असतील, म्हणजे आता प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर तीन काय सांगाल?
या बाबतीमध्ये परवाच्या दिवशी मला पक्षाची प्रांताध्यक्षाची जबाबदारी मिळाली. मी पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून पहिला पक्ष संघटना मजबूत करायला जोर देतोय. तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला आम्ही पुण्याला निसर्गामध्ये सगळ्या फ्रंटलची बैठक लावलेली आहे. त्या फ्रंटलच्या बैठकीमध्ये सगळ्या जुन्या नवीनचा मिलाप करून एक चांगली संघटना पहिले ग्रासरूटवर, बेस रेटवर मजबूत करायची अशा प्रकारचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्हा व या ठिकाणी दौरे करून आम्ही पक्ष मजबूत करण्याच्या संदर्भातलं तिथल्या लोकांशी, तिथल्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करून एक आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय असतं, कार्यकर्त्यांना अडचणी असल्या की त्या कार्यकर्त्यांच्या अडचणी, पदाधिकाऱ्यांच्या अडचणी, मग मंत्रालय स्तरावर असेल किंवा कुठल्या स्तरावर, जिल्हा स्तरावर असेल, ते सोडवण्यासाठी आपल्या पदाचा उपयोग जर झाला तर त्यांना एक विश्वास वाटतो की चला आमचे प्रश्न तिथं सोडवण्यासाठी प्रयत्न झाला, लोक मग त्यांच्या पाठीमागे राहतात. अशा प्रकारचा सुद्धा काम करण्याचा प्रयत्न शंभर टक्के मी करणार आहे.
पुढं पक्षाचं नेतृत्व कोणाकडे जायला असं वाटतं, म्हणजे Supriya Sule असतील किंवा रोहित पवार असतील?
नाही, पक्षाचं नेतृत्व शरद पवारांच्याकडे राहणार आहे, त्याचं काय नाही. आम्ही एक टीम वर्क म्हणून काम करणार आहे. संघटनात्मक आम्ही जबाबदारी घेतली आहे. रोहित पवारांना आम्ही आता सरचिटणीस म्हणून केलेलं आहे. त्या ठिकाणी जयंत पाटील आहेत, सुप्रियाताई आहेत, त्याच्यावर अनिल देशमुख आहेत, राजेश टोपे आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत. आम्ही अशी काही ठराविक प्रमुख जी नेते मंडळी आहोत हे सांघिक नेतृत्व म्हणून उभं करण्यात आम्ही तर मी पहिल्याच दिवशी सांगितलं, मी कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. पदापेक्षा कार्यकर्ता म्हणून काम करत तिथल्या आपल्या सहकाऱ्यांना कशा पद्धतीने बरोबर घेऊन काम करून एकजुटीने पक्ष वाढवण्याचा प्रयत्न. वातावरण खरंच चांगलं आहे. मी आपल्याला आत्मविश्वास सांगतो, फक्त लोकांचे सध्याचे प्रश्न जे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न, या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचा प्रयत्न प्रखर विरोधी पक्ष म्हणून आम्हाला करावा लागेल.
जयंत पाटलांचे निष्ठावंत म्हणून अ, तुम्ही ओळखले जाता, तर त्यांना बाजूला सारण्याचं नेमकं काय कारण असावं? म्हणजे
नाही नाही आपला सर्वांचा त्याप्रमाणे काही बातम्या ज्या आल्या वृत्तपत्रामध्ये, टी व्ही चॅनलवर, मला वाटतं की जयंत पाटील साहेबांनी स्वतः त्याचं क्लिअरिफिकेशन केलेलं आहे की सात आठ वर्ष त्यांनी पक्षाची धुरा मजबूतीने लोकसभा तर फार यशस्वी केली, विधानसभेला तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात काय घडलं, तर विधानसभा पण यशस्वी झाली. ते आजही त्यांनी स्वतःहून इच्छा व्यक्त केली की नाही, मला आता नवीन नेतृत्वाला आपण संधी द्या, मी आहेच, म्हणजे पक्षाचे ते प्रमुख नेतेच आहेत, त्यांना विश्वासात त्यांना विचारात घेऊनच आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यांनी सांगितलं की लोकांना नेतृत्व द्यावं आणि हे सांगितल्यानंतर त्यांनी स्वतःहून सांगितलं, त्यामुळे ते नाराजगी आहे, त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला गेला वगैरे अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
त्यांच्या दबाव वगैरे नव्हता काय?
असं आहे की अशी कुठली चर्चा असलं, कुठलाही दबाव आला, कुठल्याही प्रकारचं संघटनेमध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न झाला तर अजिबात नाही. त्यांनी स्वतःहून इच्छा व्यक्त केल्यानंतर ही प्रक्रिया पुढची राबवली गेली.
ठीक आहे साहेब. तर नवीन अ, सगळे अ, मांडणी करत असताना, कार्यकर्त्यांची सगळी अ, स- फळी उभी करत असताना नेमकं काय अडचणी येऊ शकतात भविष्यातल्या तुम्ही?
काय वातावरण निर्मिती केली तर लोक
कारण सध्या आता म्हणजे गोंधळाचंही वातावरण आहे तसं बघायला गेलं.
वातावरण निर्मिती केली आणि लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण केला तर शंभर टक्के जनता ही पक्षाच्या नेतृत्वाच्या मागे उभं राहते, पक्षाच्या मागे उभं राहते. आमच्या मागे पवार साहेबांसारखं एक नेतृत्व आहे, त्याच्या अनुभवातून हा पक्ष उभा करत असताना सध्या सरकारच्या बद्दल तीव्र नाराजगी ही जनतेमध्ये आहे. मग आपण जर बघितलं तर आता आम्हाला कालच अधिवेशन संपलं, अधिवेशन बघितल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की कशी सत्तेच्या असलेल्या ह्याचा वापर हा म ज्या पद्धतीने केला जातो, सभागृहाच्या बाहेर सुद्धा ज्या पद्धतीने मारामाऱ्या झाल्या, हे झालं, खरं म्हटलं तर हे सत्तेचा गर्व हा महायुतीतल्या लोकांना आलेला आहे. सामान्य जनतेचे प्रश्न, अवकाळी पाऊस पडला त्याच्यावर आम्ही ओला दुष्काळ जाहीर करा, वीज बिल माफी होते, कर्ज माफी होते, अनेक विषय घेतले, त्याच्याबद्दल काही निर्णय घेतला नाही. हे खरं सांगण्याचं कार्य आहे की ह्या काही प्रमुख गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल आम्ही हात घातला तर मला वाटतं की लोकांची भावना ही पक्षाच्या आंदोलनातून पण करावं लागेल. आंदोलन वगैरे केली तर शंभर टक्के लोक आपल्या पाठीमागं उभं राहतील. भविष्य काळामध्ये संघर्ष आणि तेवढ्याच प्रकारे प्रखरतेने उठाव हा जर करू शकलो तर पक्ष यशस्वी होईल असे मला खात्री आहे.
तुम्ही म्हणताय तसंच म्हणजे काल पडळकरांचं जेव्हा त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला, तो प्रश्न उपस्थित केला जात असताना त्यांना बोलून दिलं नाही. ते म्हणले हे सरकारचं बरोबर नाहीये वागणं. ह्याकडे कसं बघितलं तुम्ही?
नाही, कसं असतं त्या सार्वभौम सभागृहामध्ये प्रत्येकात आम्ही पंचवीस तीस वर्ष आहे, आम्ही आक्रमकतेने भूमिका मांडतो, पण ती मांडत असताना त्याची चौकट असते, त्या चौकटीतच आम्ही पक्षा मंत्र्यांना उत्तर द्यायला भाग पाडतो. तशी मांडणी तशी चौकशी करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं सभागृहामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे निर्णय होऊ शकतात. आता काल विधिमंडळात खाली काय झालं याला मला माहित नाही, परंतु काहीतरी अध्यक्ष आणि मंत्र्यांबद्दल त्यांनी उत्तर बरोबर त्यांना दिलं गेलं नाही जे त्यांना अपेक्षित होतं. खरं म्हटलं प्रश्न मांडल्यानंतर त्या प्रश्नाचा अभ्यासपूर्ण उत्तर मंत्र्यांनी देणं गरजेचं आहे. पोटतिडकीने प्रश्न मांडल्यानंतर जर उत्तर मिळालं नाही मिळालं तर मला वाटतं की तो त्रागा होत असतो. मला वाटतं त्यांनी त्या त्रागातून आपल्याच महायुतीतल्या लोकांना, पक्षाच्या लोकांना अडचणीत आणणं किंवा आपला राग व्यक्त करणं शंभर टक्के घरचाच आहेर आहे.
घरचा आहेरी असं म्हणलं गेलं.
याचा अर्थ सरकार व्यवस्थित काम करत नाही त्यांच्या रागातून दिसतोय.
साहेब, आता आपण बघितलं की राष्ट्रवादी हा पश्चिम महाराष्ट्राचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, पण आजच्या तारखेला थोडं तोच बालेकिल्ला भाजपकडे वळताना पाहायला मिळतोय. काय रणनीती तुमची असणार आहे पुढची?
हे बघा, कोण मनापासून गेलेलं नाही आहे, ज्या पद्धतीने गेलंय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. सत्तेचा वापर करून अर्थसहाय्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने सत्ता बदल या महाराष्ट्रामध्ये आला नाही तर महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल होऊ शकत नव्हता. परंतु ज्या पद्धतीने निवडणुका कशा जिंकायचे हे नवीन तंत्र या भाजपच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाने सुरू केलेलं आहे. आता त्याच्यावर एकमेव लोकांमध्ये जनजागृती करणे, तुम्हाला एक वेळ फक्त योजना जाहीर करतात परंतु तुमच्याकडं इतकी अडचण निर्माण होतात, त्याचा खरं म्हटलं तर हमी भाव, त्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं, बेरोजगार तरुणांचे अनेक प्रश्न आहे. आता कौशल्य विकास वगैरे असे अनेक कार्यक्रम त्यांनी घेतले, पण सहा महिन्याने तो तरुण बेकार होतोय. असे अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्नाच्या संदर्भात लोकांमध्ये प्रचंड नाराजगी आहे. ती नाराजगी जर आम्ही इनकॅश करू शकलो तर पक्ष मजबूत होणार.
साहेब, तुम्ही पक्ष मजबूत करत असताना रोहित पवारांचे कार्यकर्ते सध्या आता म्हणतात की भावी मुख्यमंत्री महाराष्ट्राचा रोहित पवार असतील.
नाही, कोण काय म्हणते याला मी महत्व देत नाही. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. पक्ष अजून सत्तेवर यायचा आहे.
पक्ष सत्तेवर यायच्या अगोदरच आम्हाला कष्ट करावं लागतील, सांघिकपणाने कष्ट करावं लागतील आणि ते कष्ट करत असताना त्याचं श्रेय पूर्णपणाने शरद पवारांचं असेल, पार्टीचं असेल, पवारसाहेब जे उद्या ठरवतील ती पूर्व दिशा असेल. कोण काय म्हणतं यातून मला वाटतं ते योग्य नाही. आणि मला कृपया करून कार्यकर्त्यांना पण सांगायचंय की याच्यामुळे नेता पण अडचणीत येतो आणि पक्षामध्ये वेगळ्या प्रकारची चर्चा बाहेर होते. मला वाटतं की प्रत्येकाने संयम बाळगावा आणि प्रत्येकाने आपण मेहनत करून पक्षाच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न करावा असंही मला वाटतंय.
साहेब, प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेला ग्राउंड लेवलला काम करायला सुरुवात करणार आहात, पहिला जिल्हा कुठला निवडणार आणि नेमकं कशा पद्धतीने?
नाही, मी आताही सांगतो, आता मी सातारला आज जातोय, माझ्या कर्मभूमीमध्ये जातोय, मातृभूमीमध्ये जातोय. आज सातारा झाल्यानंतर तेवीस चोवीस पंचवीसला आम्ही सगळ्या फ्रंटलची पुण्याला बैठक घेतलेली आहे. त्यानंतर आम्ही प्रोग्राम हे करू, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र शहरं वगैरे असा दौरा हा आखला जाईल आणि महिनाभरामध्ये आम्ही सगळीकडे अजून काही निश्चित केलं नाही कुठून द्यायचं आहे, पण आम्ही विदर्भ, मराठवाडा वगैरे अशा प्रकारचे प्राधान्य देऊन पहिली सुरुवात करणार.
भाजपनं राष्ट्रवादीचेच अनेक नेते फोडले, त्यांचा पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न केला. या फोडाफोडीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने आता पुन्हा बळकटी आणणार आहात?
नाही, याच्यात असं आहे की पक्ष फोडला परंतु त्या तीन पक्षामध्ये समन्वय नाही हे सुद्धा आता महाराष्ट्र बघतोय. आता तीन पक्षामधला समन्वय नसल्यामुळे आमदार त्यांचे आता सरकारच्या मंत्र्यावर आणि सरकारवर टीका करायला लागल्या. नुसते काल झालेली घटना नाही, अशी अनेक घटना आहेत की तिथं आमदारच आता त्रागा व्यक्त करायला लागलेले आहेत. मला वाटतं की फोडाफोडी केली म्हणून पक्ष संपतो असं होत नाही. उलट जनतेच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना असते, त्या भावनेला नाराजीचा सूर लागतो. माझ्या माहितीप्रमाणे पक्ष फुटला तरी नवीन कार्यकर्ते उभे केले आणि त्यांना जर संधी दिली तर ते कार्यकर्ते निश्चितपणाने प्रयत्न करून यशस्वी होऊ शकतात. लगेच यश मिळेल का तर मी आज एवढा खात्रीपूर्वक सांगणार नाही. हा चमत्कार मतदारसंघाला मतदार राजा करत असतो, परंतु मेहनत केली तर आज जरी त्याला यश आलं काही प्रमाणात तर भविष्य काळामध्ये यश मजबूत होण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न केला तर पुढच्या काळामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराचं सरकार येण्यासाठी निश्चितपणाने वातावरण चांगलं आहे.
निर्णयांमध्ये नवी पिढी दिसेल का भविष्यात, का ह्या जुन्या पिढींकडेच निर्णयाचं पूर्णपणे हे राहू शकत?
नाही, निर्णय प्रक्रिया करताना मी मगाशी सांगितलं की नव्या जुन्यांचा मिलाप करून त्या ठिकाणी चर्चा करून निर्णय घ्यावे लागतील. काही लोकांना काम करण्याची फार मोठ्या प्रमाणात इच्छा आहे, ती इच्छा पार पाडण्याच्या संदर्भातला प्रयत्न करणे काळाची गरज आहे.
मग नेहमी पवारसाहेब म्हणतात की तरुणांना संधी द्यायची. मला वाटतं की तरुणांना संधी द्यायची ही ज्या वेळेला चर्चा होते, प्रत्यक्ष पवारसाहेब ती कृतीत आणतात आणि त्यांनी वारंवार सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या काही तरुणांच्या मध्ये ताकद आहे लढण्याची आणि विजय व्हायची, त्याला पक्ष प्राधान्य देईल.
दोन हजार एकोणतीसची काय रणनीती असेल का ह्या निवडणुकीबरोबर?
नाही, आता सध्याचं सरकार कशा पद्धतीने चाललंय त्याच्या विरोधामध्ये रणनीती तयार करणं ही काळाची गरज आहे. मला वाटतं की त्याच्यावर आम्ही जोर दिलेला आहे. सरकारचा अपयश, सरकारचा एकवाक्यता नसलेलं, त्यांच्या दुभंगलेली मनं, ह्या सर्वाचा विषय करून आम्हाला पुढे जावं लागणार.
राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले, तर ह्या जे काय डगमगलेली ताकद आहे ती पुन्हा अं, ताकद तयार होऊ शकणार का?
बघू, आता तर मला परवाच्या दिवशी तर दोन चार दिवस झालेच मला पद मिळून. मी प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन मग त्याप्रमाणे कोणाशी चर्चा, कोणाचा मला संपर्क होतो, कोण काय बोलतो याची चर्चा करून आपल्याला कोण परत एकदा पक्षाच्या माध्यमातून येण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचबरोबर बाकीच्या सर्व विषयासंदर्भातून नवीन कार्यकर्ते तयार होत असेल, तशा पद्धतीने चर्चा करून मी निर्णय घेईल.
कठीण वाटतंय का तुम्हाला हे, म्हणजे हे अं, राष्ट्रवादीमध्ये पडलेली दोन फळी?
मी पराभव झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी कामाला लागलो.
हो, ते तर आम्ही महाराष्ट्राने संपूर्ण बघितलं.
हा, त्यामुळे आपल्या जबाबदारी झाली की ती मनापासून काम करायची. कठीण वाटत वाटायचा विषय नाही. हा ठीक आहे, आता वेळ द्यावा लागेल, पूर्णपणाने महाराष्ट्र पिंजून काढायला चोवीस तास फिरावं लागेल आणि मला वाटतं तेवढ्या एक दोन महिन्यामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण निर्मिती आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण केला तर चांगलं होईल. कठीण आहे, संघर्ष आहे, कष्ट आहेत. मला वाटतं की ते काय, परंतु कष्ट केल्यानंतर अवघड आहे असं मला वाटत नाही.
मध्यंतरी अं, शरद पवार साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांकडवर अं, उपमुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री असताना अं, आरोप केले होते, त्यांच्यावरती टीका केली होती. ह्या उपमुख्यमंत्र्यांकडे मुख्यमंत्र्यांकडे कशा पद्धतीने तुम्ही पाहता?
मी खरं सांगू तुम्हाला, सत्तेमध्ये असलेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जनतेचे, सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचे, विरोधी पक्षाचे असले तरी ते नेते असतात. त्यांना पद मिळाले नाही तर ती जबाबदारी असते. मी प्रयत्न करणार आहे की काही आमच्या कार्यकर्त्या, आता शेवटी कार्यकर्त्याला राजकीय ताकद मिळाल्याशिवाय कार्यकर्ता उभा राहत नसतो, त्याला लोकांचे प्रश्न सुटल्याशिवाय त्याचं नेतृत्व उभं राहत नसतं. मी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे सुद्धा लोकांच्या कामासाठी बिनदिक्कत जाणार आहे आणि त्यांना कार्यकर्त्यांच्या कामासाठी जाणार आहे आणि त्या कामं करून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि तिघांच्या बद्दल मला एकच सांगावं लागेल की आज त्यांनी विरोधी पक्षाला सुद्धा समानतेने वागते वागणूक द्यावी आणि तेवढा दिलदारपणा, मोठेपणा त्यांनी दाखवला पाहिजे.
साहेब, दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये अंदाजे काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गटाचे किती लोक आमदार असतात?
नाही, आत्ताच्या घडीला जर बघितलं तर निवडणुकीच्या राजकारणाची स्ट्रॅटजी बदललेली आहे. मी मागे सुद्धा काही चॅनलना सांगितलं, आता निवडणुकीची स्ट्रॅटजी आता सध्या अशी बदललेली आहे की लोक निवडून येण्याच्यासाठी त्यांचा पक्ष, त्यांची सत्तेमधला वापर, त्यानंतर त्या ठिकाणी दबावाचं राजकारण, अर्थ राजकारण अशी चर्चा बाहेर फार मोठ्या प्रमाणात होतं. पूर्वी लोक वैचारिक लढाई करायचे, विकास कामावर किंवा विरोधातल्या चुकीच्या मुद्द्यावर बोट ठेवून निवडणुका व्हायच्या. आता ती सिस्टीम आधुनिक निवडणुकीमध्ये संपलेली आहे. आता निवडून येण्यासाठी काय करायला पाहिजे हे आम्हाला प्रत्यक्ष काम करावं लागणार आहे. त्यांच्यासमोर आम्ही ताकदीने किती कमी आहे तर कमी आहोत, परंतु जनतेची ताकद मिळवण्यासाठी प्रयत्न केला तर शंभर टक्के मला आजही आत्मविश्वास आहे एक दिवस या जनतेचा उठाव तुम्हाला पाहायला मिळणार आणि महाराष्ट्रात पहिलं परिवर्तन घडवून दाखवेल.
धन्यवाद साहेब, तुम्हाला आमच्याकडनं शुभेच्छा आहेतच. एकंदरीत shashikant shinde साहेबांनी आता प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच एन डी टी व्हीच्या समोर आपण कशा पद्धतीनं पुढची रणनीती आखणार आहे ह्या संदर्भात विश्लेषण केलेलं आहे. Cameraman Kailas Mane sir, Rahul Tapase, N D T V Satara.
Okay.